तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर जैसे प्रळयात जलधर अनिवारका. प्रलयकालाच्या वेळी ज्याप्रमाणे मेघ अखंड वर्षाव करीत असतात, त्याप्रमाणे धनुर्विद्येतील प्रवीण योद्धे बाणांचा अखंड वर्षाव करू लागतात. ते देखलिया अर्जुने संतोष घेऊनी मने मग संभ्रमे सेने दिठी घालीतसे. हे दृश्य पाहून अर्जुनाच्या मनात संतोष झाला आणि त्याने उत्सुकतेने कौरवांच्या सैन्याकडे पाहिले. तव संग्रामी सज्ज जाहले सकळ कौरव देखिले तव लीला धनुष्य उचलिले पंडुकुमरे. त्यावेळी युद्धासाठी सज्ज झालेले कौरव त्याला दिसले. अर्जुनाने सहज लीलेने आपले धनुष्य उचलले. हृषीकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेऽच्युत. हे राजा, त्यावेळी अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा करावा. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा आता झडकरी रथ पेलावा नेऊनी मध्ये घालावा दोही दळा. त्यावेळी अर्जुन म्हणाला, हे देवा, रथ लवकर हाक आणि दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा कर.